नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मस्त का? आजची आपली रेसिपी आहे झणझणीत खेकड्यांचा रस्सा, याला चिंबोरीही म्हणतात. चला मग पटकन रेसिपी बघूया. सर्वात प्रथम छान बाजारातून खेकडी घेऊन यायची, स्वच्छ करून घ्यायची, बघू शकता तुम्ही. आता आपण खेकड्यांचं सूप तयार करणार आहोत. कुकरमध्ये तेल टाकायचं, बारीक चिरलेला कांदा टाकायचा. कांदा छान थोडा सॉफ्ट झाला की त्यामध्ये खेकडी टाकायची. यामध्ये मी खेकडींचे मोठे अंगठेसुद्धा यूज केलेले आहे आणि जे बारीक नांगे असतात ते आपल्याला दळून घ्यायचे, परतून घ्यायचं. त्यामध्ये हळद टाकायची, धणेपूड टाकायची, मीठ टाकायचं आणि गरम पाणी टाकायचं. साधारणतः दीड ग्लास पाणी टाकायचं. बघू शकता किती छान दिसत आहेत आपली खेकडी. पाणी टाकल्यानंतर झाकण ठेवायचं. कुकरचं झाकण बंद करून साधारणतः तीन सिटी काढून घ्यायची. आता सिटी होत आहेत तोपर्यंत आपण वाटण तयार करूया. वाटणसाठी मी इथे कांदा भाजून घेते. कांदा छान भाजून घ्यायचा, खोबरंही भाजून घ्यायचं. कांदा आणि खोबरं आपण गार व्हायला ठेवूया जरा वेळ. तोपर्यंत आपण खेकड्यांचे जे नांगे काढलेले होते ते छान वाटून घेऊया. यामध्ये पाणी टाकून वाटून घ्यायचे, छान बारीक पेस्ट करायची आणि ते चाळून आपल्याला भाजीमध्ये वापरायचे. याच्याने टेस्ट फार छान लागते, बघू शकता तुम्ही. पाणी टाकून घ्यायचं आणि छान चाळून घ्यायचं आणि वरचं जे कडक निघतं ते सर्व फेकून द्यायचं. आता मसाला पण वाटून घेऊया. मसाल्यामध्ये कांदा खोबरं आपण घेतलेलं होतं, त्यामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर टाकून घ्यायची. छान बारीक वाटण करून घ्यायचं, बघू शकता तुम्ही. आपलं वाटण पण तयार करून झालेलं आहे. छान आता फोडणी घालूया. फोडणीसाठी पातेल्यामध्ये तेल टाकायचं, तीन ते चार चमचे. त्यामध्ये वाटलेला मसाला टाकायचा. तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा. त्यामध्ये तीन चमचे गरम मसाला, एक चमचा तिखट, पाव चमचा हळद आणि पाव चमचा धना पावडर टाकायची. आता खेकड्यांमधला जो आपण गर काढलेला होता तोही त्यामध्ये ॲड करायचा. छान परतून घ्यायचा. मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. त्यामध्ये तयार केलेलं सूप टाकायचं, बघू शकता. छान परतून घ्यायचं. आपण नांग्यांचा जो वाटून रस्सा काढलेला होता तोही टाकून घ्यायचा आहे सर्व.
छान उकळू द्यायचं. साधारणतः पंधरा ते वीस मिनिटे उकळू द्यायची भाजी, त्याने खूप छान टेस्ट लागते. हिरवी अशी कोथिंबीर टाकायची आणि गरमागरम झणझणीत असा खेकड्यांचा रस्सा सर्व करायचा. मग मंडळी मस्त आहे ना? करून बघा रेसिपी तुम्ही पण. Bye bye.